नमस्कार मित्रांनो, active teacher या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पंधरा ऑक्टोबर डॉक्टर अब्दुल कलाम जन्मदिवस, दहा ओळींचे सोपे भाषण. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज पंधरा ऑक्टोबर भारताचे थोर शास्त्रज्ञ डॉक्टर अब्दुल कलाम यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त मी आज आपल्याला जी माहिती सांगणार आहे ती आपण सर्वांनी शांतचित्ताने ऐकून घ्यावी ही नम्र विनंती. डॉक्टर अब्दुल कलाम हे भारताचे अकरावे राष्ट्रपती आणि प्रसिद्ध वैज्ञानिक लेखक होते. त्यांचे पूर्ण नाव अवुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम असे आहे. त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस साली तामिळनाडूमधील रामेश्वरम या ठिकाणी एका गरीब मुस्लिम कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जैनुलाब्दीन मारकायर आणि आईचे नाव आशी अम्मा असे होते. अब्दुल कलाम लहानपणापासूनच एक तेजस्वी आणि मेहनती विद्यार्थी म्हणून ओळखले जायचे. भारतीय लष्कराला शक्तिशाली बनवणाऱ्या पृथ्वी आणि अग्नी क्षेपणास्त्रांची निर्मिती तसेच पोखरण येथील अणुचाचणी त्यांच्याच नेतृत्वाखाली झाली. क्षेपणास्त्र निर्मिती आणि यशस्वी अणुचाचणीमुळे ते भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जातात. सन दोन हजार दोन साली ते भारताचे अकरावे राष्ट्रपती झाले. त्यांच्या साधेपणामुळे ते लोकांचे राष्ट्रपती म्हणून ओळखले जातात. त्यांच्या अतुलनीय कामगिरीसाठी अब्दुल कलाम यांना पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारताचा सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. अब्दुल कलाम यांनी आपल्या उज्ज्वल कामगिरीने आणि विनम्र स्वभावाने देशातील आजच्या व भावी पिढीसाठी उत्तम आदर्श ठेवला आहे. सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी शिलाँग येथे विद्यार्थ्यांना व्याख्यान देत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन आणि जागतिक विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. अशा या थोर व्यक्तिमत्वाला माझे कोटी कोटी प्रणाम.